देवळी नगर परिषदची निवडणूक आणि महाराष्ट्रातल्या चोवीस नगरपालिका यांना पूर्ण स्थगिती भेटली आहे. याच्यामध्ये फक्त देवळीचीच नगर परिषद नाही, पण विरोधकांनी एक बालिश आरोप केला की जाणून बुजून यांनी देवळी नगर परिषदची निवडणूक ही लांबवली. हा त्यांचा बालिश आरोप आहे, कारण त्यांना माहीत आहे की पराजय त्यांचा निश्चित आहे. आणि म्हणून अशा वेळेस निवडणूक आयोगानं ज्या निवडणुका लांबवल्या त्या निवडणूक आयोगावर सर्व पक्षाने विरोधसुद्धा केला. त्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांनीसुद्धा विरोध केला की आजपर्यंतच्या इतिहासात कधी झालं नाही ते आज झालं की काही कारण नसताना म्हणजे बावीस तारखे तारीख सव्वीस तारीख दोन दिवसाचा फरक, अशा वेळेस म्हणजे ज्यांनी एवढी मेहनत केली आणि वेळेवर तुम्ही दुसऱ्या दिवशी निवडणूक असताना आज निवडणूक कॅन्सल करता, आज निवडणूक स्थगित करता, हे काही संयुक्त नाही आहे. आणि म्हणून देवेंद्रजी फडणवीस यांनीसुद्धा याचा विरोध केला आणि सर्व पक्षांनी विरोध केला यामध्ये. परंतु आमच्या देवळीतले काही विरोधक आहे, काँग्रेसवाले आहे, त्यांना माहिती आहे ते तर येऊ शकत नव्हते, त्यांना माहीत आहे स्वतः. परंतु जाणून बुजून आरोप करायचा आणि लोकांना भ्रमित करायचं हे त्यांनी आता त्यांना माहीत आहे, पुन्हा इलेक्शन झालं तर पुन्हाही ते हारणारच आहे. भारतीय जनता पक्ष हा सक्षम आहे आणि यावेळेस अशी परिस्थिती आमची का भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्षासकट वीसही नगरसेवक आमचे बहुमतात निवडून येणार होती, अशी परिस्थिती आम्ही निर्माण केली होती. परंतु हे निवडणूक लांबल्यामुळं आम्हालाही सुद्धा त्रास झाला, कारण आता पुन्हा आणखीन वीस दिवस पुन्हा तेच मेहनत करायची, जनतेपर्यंत जायचं, मेहनत करायची, खर्च पुन्हा, ह्या सर्व गोष्टी आल्यात आणि कोणालाच असं वाटत नाही की पुन्हा निवडणूक व्हायला पाहिजे, कारण एकदा कोणी निवडणूक लढलं त्याला माहीत पडते. त्यांची अपील होती पाच वर्षाच्या अगोदरची. त्या अपीलमध्ये सुरेश वैद्यला एक लाख रुपये दंड झाला होता आणि त्याचं सदस्यत्व पद रद्द झालं होतं आणि ते आता नगराध्यक्षासाठी उभे राहिले होते आणि म्हणून त्यांनी ते कोर्टात गेले होते का हा नियमात यांना कसा अधिकार भेटू शकते उभं राहतं, पण ते कोर्टानं खारिज केलं होतं. त्याच्यामुळं आम्ही काही कोर्टात पुन्हा गेलो नाही, म्हणजे बा हायकोर्टात गेलो नाही आम्ही, त्यांनीच एक कॅवेट टाकून ठेवला होता.
अ, एकूणच
दोनदा नगराध्यक्ष राहिले आहे आणि भारतीय जनता पक्ष काही सहजासहजी कोणाला तिकीट देत नाही, सर्व सर्वे करूनच देते, कधी कधी वादंग होत नाही.
नाही, एकूणच.
ज्यांना तिकीट दिली त्याच्या पाठीमागं सर्वजण उभे राहते.